सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं
शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फडणवीसच्या नावाने, फडणवीसच्या नावाने, फडणवीसच्या नावाने.
करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणारा फडणवीस सरकारचा, प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणितीताई तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांच्या हाती भोपळा
फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं.
Maharashtra चे मुख्यमंत्री काल SOLAPUR दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी काल अनुरुखाने आमच्या खासदारांबद्दल उद्गार काढला की या ठिकाणी इथल्या नेत्या विरोधी पक्षातल्या नेत्या म्हणतात की सरकारमुळे पूर आला आणि त्यांना गेट वेल सून म्हणून त्यांना फुल देण्यात यावं असं त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी आवाहन केलं. परंतु Maharashtra चे एक सुसंस्कृत आणि अभ्यासू व्यक्तिमत्व स्वतःला त्यांनी म्हणून घेतात. यांना या घटनेचा मतितार्थच त्यांच्या लक्षात आला नाही की प्रणिती शिंदेने या कशामुळे हे वाक्य वापरलं. याचं कारण एकच होतं की हे करण्यामागं, कारण की आपल्याला माहीत आहे की सरकार हे तोकडं पडलं आहे आणि सरकारचे लिमिटेशन, सरकारच्या मर्यादा ह्या पुरामुळे बाहेर पडल्या आणि सरकारने कोणत्याही प्रकारचं ठोस उपाययोजना या ठिकाणी न केल्यामुळं ह्या सरकार निर्मित पूर होता ह्याचं आमच्या खासदारताईंना म्हणत होतं. परंतु देवेंद्र फडणवीसांना कायमची सवय आहे की स्वतःचं अपयश लपवण्यासाठी कायम विरोधकांना टीका करत जाणं आणि आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मोठ्या घोषणांचा पाऊस देणं. त्यामुळे आज आम्ही शेतकऱ्यांची ती भोपळा दिला, भोपळा, गाजर आणि मिरची या ठिकाणी घेऊन येतोय. आणि हे नेहमी म्हणत असतात की विरोधक कन्फ्युज आहेत, कन्फ्युज आहेत. खऱ्या अर्थाने कन्फ्यूज कोण असतील तर देवेंद्र फडणवीस आहेत. कारण की ज्या ज्या अजित पवारांना म्हणतात की आम्ही अजित पवारांना सोबत चक्की पेसिंग चक्की पेसिंग म्हणतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्यासोबत शपथ घेतात. म्हणजे Maharashtra च्या राजकारणामध्ये खऱ्या अर्थाने कन्फ्यूज कोण आहे याचा विचार देवेंद्र फडणवीस साहेबांनी करावा. आणि यापुढच्या काळात जर आपण अशा पद्धतीने जर आंदोलन करणार असाल तर याच्यापेक्षा सुद्धा तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाकडनं उभारू अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.